सध्या मित्रांनो, देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय समीकरणं वेगवेगळ्या प्रकारामध्ये गणली जात आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाकडे देखील बघण्याचा दृष्टिकोन अतिशय वेगळ्या स्वरूपात आपल्या सर्वांना दिसतोय. लहान लहान पक्ष फोडून आपल्या घरांना भरण्याचा प्रयत्न सध्या केला जात आहे. पक्षांचं पक्षाने चिन्ह चोरून त्या पक्षावरती दावा केला जात आहे. पक्षाकडून गद्दारी करून स्वतः त्या पदावरती बसण्याच्या काही किमया केल्या जात आहेत. परंतु या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, सत्य आणि सत्याचा न्याय, सत्याला न्याय 100% मिळतो हे पुन्हा एकदा सिद्ध होताना महाराष्ट्राच्या राजकारणामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा विजय देशाच्या कानाकोपऱ्यात आता आपण सर्वांना पाहायला मिळतोय. शिंदे गटाचे आमदार खवळले आणि अशाच प्रकारे उद्धव ठाकरेंशी संपर्क केला. बहुतांश आमदार पुन्हा घरवापसीच्या तयारीत असतानाच मुंबईतून महत्वाची अपडेट आली, ठाकरे बंधू एकत्र. त्यानंतर दुसरी अपडेट आली, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंची बाजू अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये जड झाली असून शिंदेंना दिल्लीचे दौरे करावे लागतात. इकडे भाजपने एकनाथ शिंदेच्या आमदारांची चौकशी लावली. या सगळ्या घडामोडी पाहता आता असत्याचा भस्मासूर बाजूला सारून संपवण्याचा प्रकार महाराष्ट्रात केला जातोय आणि उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना कसे भारी पडतेत याचा सगळ्यात घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, पुढील 2 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातून शिंदेंची शिवसेना बाजूला सरून नवीन पक्षाचं नवीन नाव घेऊन शिंदे सेना उदयास कशी येते याचाही घेतलेला महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, आपण जेव्हा एखाद्या पक्षाशी बंडखोरी करतो, गद्दारी करतो, तेव्हा त्या पक्षाचं संपूर्ण वलय आपल्याला खेचून घेता येत नाही. पक्षाचं रुतलेले पाय, रुतलेले शिवसैनिक, पक्षाच्या विचारांशी बांधील राहणारे कडवट निष्ठावान शिवसैनिकांना आपण तोडू शकत नाही हे माहीत असताना देखील फक्त आमदारांच्या खासदारांच्या बळावरती आपण पक्ष फोडतो आणि तिकडे जाऊन बसतो. मित्रांनो, अशा प्रकारचं राजकारण शिवसेनेच्या बाबतीत तरी तुम्हाला करता येणार नाही. राज्यातील कोणताही पक्ष तुम्ही सोडला, दुसरीकडे जाऊन तिथे परत परत निवडून येऊ शकता, तिथे कित्येक दिवस राहू शकता, परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आपण गेल्याच्या नंतर आपणाला मात्र पुढील पक्षामध्ये राहताना बऱ्याच संकटांचा सामना करावा लागतो हे जवळजवळ निश्चित झाले. आता देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गरज संपल्यात जमाय. एकनाथ शिंदेच्या एकाही आमदारांची गरज आता भाजपला लागत नाही. प्रादेशिक पक्षांना, मित्रपक्षांना जवळ करायचं, वापर करायचा, सोडायचं आणि समजून त्यांना दुसरीकडे फेकून द्यायचं, ही भारतीय जनता पार्टीची नीती आता शिंदे गटाच्या बाबतीत सुरू झाली आहे.
आपल्या शिवसेनेला फोडून शिंदे गटाने खूप मोठी चूक केली, आता त्यांना कुठेतरी समजायला लागलेलं आहे. समजून तरी काय फायदा, आता धड उद्धव ठाकरेंकडे जाता येत नाही, ज्यांनी फोडायला लावलं तिकडे भाजपाकडे जाता येत नाही. आता स्वतःच राजकारण करणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारचा शिंदेंना खूप मोठा धक्का महाराष्ट्राच्या राजकारणात बसलाय. दुसऱ्याचा पक्ष घेऊन तो सांभाळणं किती अवघड असतं हे आता कुठेतरी समजायला लागलंय. अशाच या निकालाच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट सुप्रीम कोर्टातून आपल्यापर्यंत पोहोचते आहे. कशा प्रकारे उद्धव ठाकरे शिंदे सेनेला घरामध्ये बसवतील आणि ठाकरे पुन्हा खुर्चीवर बसतील. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना 2.5 वर्षांच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून खाली खेचलं, खाली बसवलं आणि स्वतः त्या खुर्चीवरती जाऊन बसले. सबंध महाराष्ट्राने पाहिले, मराठी माणसाने पाहिले, मुंबईकरांनी पाहिले. हा राग आजही मुंबईकरांच्या, मराठी माणसांच्या स्मरणामध्ये आहे. एखाद्याला खुर्चीवरून खाली करायचं, त्याच्या खुर्चीवर आपण जाऊन स्वतः बसायचं, हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही. कदापि हे महाराष्ट्राला कधीही आवडणार नाही. स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या ताकदीवरती आपण त्या पदापर्यंत पोहोचवा. दुसऱ्यांशी गद्दारी करून, दुसऱ्यांचे आमदार खासदार पडून आपण तिथपर्यंत पोहोचता, हे महाराष्ट्राशी केलेलं बंड आहे, ठाकरेंशी नव्हे. आणि पुन्हा तेच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना भारी पडताना दिसत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेबांनी कधीही आपल्याकडे पदाची लालसा दाखवली नाही, परंतु शिवसेना पक्षप्रमुख महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री बनले. आताही उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार हे जवळजवळ त्रिकालबाधित सत्य अखेर समोर येऊ लागलंय. तशा प्रकारच्या हालचाली ठाकरे बंधूंनी सुरू केल्या आहेत. आगामी पुढच्या 2029च्या निवडणुकांची तयारी ठाकरेंच्या वतीनं सुरू केली दिसते आणि याचं कारण शिंदे सेनेला सत्तेच्या बाहेर खेचून उद्ध्वस्त करणं, शिंदे सेना संपवणं, या बाबतीत उद्धव ठाकरेंची शिवसेना कामाला लागली आहे. राजकीय दृष्ट्या सध्या बाजूला सरून राजकीय दृष्ट्या पक्ष संपवणं हेच आता ठाकरेंच्या शिवसेनेचं पहिलं उद्दिष्ट असणार आहे. आणि शिंदे सेनेला उद्धव ठाकरे राज ठाकरे युती झाल्याच्या नंतर अतिशय मोठा फटका महाराष्ट्रात बसणार आहे.
लाडक्या बहिणींचा दुसरा फटका, शेतकऱ्यांचा तिसरा फटका, सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या म्हणून सगळ्या तरुणांचा युवकांचा फटका, अशा प्रकारे फटक्यावरती फटके बसत शिंदे सेना सत्तेच्या बाहेर जाण्याच्या अतिशय मोठ्या हालचाली राजकीय पातळीवरती सुरू झाल्याने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मात्र महाराष्ट्राचं राजकारण आता अधिकृतरित्या हातामध्ये घेतल्याचं समजत आहे. ठाकरे बंधूंची युती होऊ नये यासाठी फडणवीस यांनी, एकनाथ शिंदे यांनी पुरेपूर प्रयत्न केले. बंधूंची युती झाली तर आपलं राजकारण संपत आहे, आपली पूर्णपणे पिछेहाट होते महाराष्ट्रामध्ये, हे जवळजवळ त्यांना माहीत होतं. म्हणून एवढ्या दिवस राज ठाकरेंना सोबत घेणारे महायुतीचे नेते आता मात्र गुपचूप बसलेत, कारण की ठाकरे बंधूंची युती मुंबईसह महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांना भुईसपाट करते हे जवळजवळ निश्चित बनत चाललंय. तिसरीकडे सुप्रीम कोर्टाचा निकाल येतोय. त्या निकालाच्या संदर्भातील सगळ्या घडामोडी पाहता शिंदेंचे आमदार खवळले आहेत. आगामी काळामध्ये निकाल जर आपल्या विरोधात लागला तर आपणाला कोणती भूमिका घ्यावी लागेल या दृष्टीनं काही आमदारांची खलबतं चालू झाली आहेत. भाजपकडे जाता येईल का? भाजपकडे जाण्यासाठी एक शिंदेचा एक मोठा मंत्री तयार असून तो आमदारांना घेऊन भाजपात जाण्याच्या तयारीमध्ये आहे. दुसरीकडे दुसरे निष्ठावान कडवट आमदार पुन्हा एकदा ठाकरेंच्या मातोश्रीशी संपर्कामध्ये आहेत. ठाकरेंशी त्यांनी संपर्क साधून पुन्हा एकदा प्रवेश करायचे अशा घडामोडी दाखवल्यात. सुप्रीम कोर्टाचा निकाल केव्हा येईल तेव्हा येईल, परंतु सध्या तरी मात्र ठाकरेंची शिवसेना या विजयाच्या बाबतीमध्ये 100% खात्रीशीर आहे आणि इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे धाबे दणाणल्याचं चित्र दिसतंय, कारण की यावेळी राहुल नार्वेकरांना, निवडणूक आयोगांना, शिंदेच्या सगळ्या आमदारांना अपात्रतेचा ठसा त्यांच्यावरती उमटतो की काय, ही सध्या खूप मोठी त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. त्यावेळी पक्ष आणि चिन्ह देखील शिंदेंना नवीन देण्याच्या हालचाली निवडणूक आयोग तात्काळ करू शकतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी शिवसेनेच्या बाबतीत घडत आहेत. या सगळ्या घडामोडी घडत असताना महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरे अतिशय शांत संयमाने आगामी मुंबई महानगरपालिकेची सूत्र हातामध्ये घेत आहेत आणि जिंकतायत, हे तेवढं सत्य आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपणही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मानणारे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच कमेंट करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा UBT किंवा शिवसैनिक, कडवट निष्ठावान शिवसैनिक, नक्कीच ठाकरेंना सपोर्ट करा. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील यात काही शंका, तीळ मात्र शंका असण्याचं कारण नाही. प्रतिक्रिया द्या.